पतीचा खून करणारी वकील पत्नी प्रियकरासह ताब्यात. 16 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजता पूर्वी पाचेगाव तालुका नेवासा येथील शेतगट नंबर 207 मध्ये एक अनोळखी इसमाचा कोणीतरी धारदार शस्त्राने गळा कापून खून झाल्याची घटना झाल्याने सदर घटनेबाबत पोलीस पाटील संजय लक्ष्मण वाकचौरे राहणार पुनतगाव तालुका नेवासा जिल्हा अहमदनगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 772/2024 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 103(1) 238 प्रमाणे अज्ञात आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी वरील गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस निरीक्षक दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर व पोलीस निरीक्षक धनंजय जाधव नेवासा पोलीस ठाणे यांना आदेश दिले. एक पथक तयार करून सदर पथकांना सूचना व मार्गदर्शन करून पथके रवाना केली होती. सदर दोन्ही पथकांनी गुन्हा घडले ठिकाणी भेट देऊन गुन्हा ठिकाणाची बारकाईने पाहणी केली. तसेच घटना ठिकाणच्या आजूबाजूच्या लोकांना मयताची माहिती देऊन ओळख पटविण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर मयताची ओळख पटली नव्हती. त्यामुळे सदर मयत हा बाहेर जिल्ह्यातील असल्याची शक्यता असल्याने मयताचे फोटो महाराष्ट्रातील सर्व पोलीस स्टेशनला तसेच व्हॉट्सअप ग्रुपवर पाठविण्यात आलेले होते. दोन्ही पथकांनी गुन्हा घडले ठिकाणापासून नेवासा श्रीरामपूर जाणारे रोडवरील सलग 7 दिवस सीसीटीव्ही फुटेज चेक करून आरोपींची माहिती काढत असताना घटना ठिकाणच्या आजूबाजूस रॅनॉल्ट ट्रिबर गाडी संशयितरित्या फिरत असताना मिळून आली. सदर गाडीची माहिती काढून गाडी मालकाची माहिती काढली असता सदरची गाडी ही अंबादास भानुदास मस्के राहणार रमाबाई नगर जुना जालना मोतीबाग जवळ तालुका जिल्हा जालना याच्या नावावर असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर गाडी मालकाचा शोध घेतला असताना त्याचा फोन मागील 15 ते 20 दिवसांपासून बंद असल्याने त्याची पत्नी मीना अंबादास मस्के हिची माहिती काढली असता ती लोणी तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथे भाडोत्री खोली घेऊन राहत असल्याची माहिती मिळाली. दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी लोणी तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथे जाऊन मीना मस्के हिचा शोध घेतला असताना ती एका इसमासह मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव व पत्ते विचारला असता त्यांनी त्यांचे नावे लहू शिवाजी डमरे वय वर्ष 31 ढोकसळ तालुका बदनापूर जिल्हा जालना, मीना अंबादास म्हस्के वय वर्ष 36 राहणार रमाबाई नगर जुना जालना मोतीबागजवळ तालुका जिल्हा जालना असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमास विश्वासात घेऊन सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता लहू शिवाजी डमरे याने त्याचे मीना अंबादास म्हस्के हिचेसोबत प्रेमसंबंध असून तिचा मयत पती अंबादास भानुदास म्हस्के हा नेहमी तीस त्रास देऊन चारित्र्यावर संशय घेत असल्याने त्यास पुणे या ठिकाणी कामाकरिता जायचे आहे असे सांगून त्यास रेनॉल्ट ट्रिबर गाडीमध्ये घेऊन रात्रीच्या सुमारास त्याचा गळा आवळून तो खाली पडल्यानंतर त्याचा गळा कापला व तेथून निघून गेल्याची प्राथमिक माहिती दिली आहे.
ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपासकामी नेवासा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास नेवासा पोलीस स्टेशन करीत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग शेवगाव यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व नेवासा पोलीस स्टेशनचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार TV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star TV9, Nevasa, Ahmednagar.